हा आहे कोल्हापुरातील जोगते तृतीयपंथीयांचा देवी रेणुका भक्तांचा shravan पाणी मेळा. प्रत्येक वर्षी तिसऱ्या श्रावण सोमवारी भरणारा श्री रेणुका देवीच्या भक्तीचा आणि परंपरेचा उत्सव.
ही खूप पुरातन परंपरा आहे, वैदिक काळापासून चालत आलेली आहे. श्रावणाच्या सोमवारी जो तिसरा सोमवार असतो, शिवपुराणा शिवलीला अमृतमध्ये या बऱ्याच ठिकाणी श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारचं खूप महादेवाचं महत्व आहे. या महादेवाच्या अर्धांगिनी सतीचा अवतार रेणुका माता मानली जाते.
पुरातन काळातील ही परंपरा आजही जपली जाते. पंचगंगा नदीवर साती आसराची विशिष्ट पूजा, आरतीचे सूर आणि भक्तांच्या हृदयातील अपार श्रद्धा पाहायला मिळते.
तर त्या स्वतः पंचगंगे नदीला आंघोळीला येतात. तर इथं येऊन आम्ही देवीची पूजा अर्चा करतो. देवीच्या आपल्या पंचगंगेच्या पाच नद्यांचं अमृत जल पाणी जे आहे, करवीर काशी आपण म्हणतो, त्या करवीर काशीचा आंघोळ घालून देवीला अभिषेक वगैरे करतो. तिथून पुढे सजून सवरून आपण मंडपापर्यंत जातो, भवानी मंडपापर्यंत. तिथे आपले राजे येतात, मालोजी राजे असतात, बीबी राजे असतात. या देवीची आपले पूजा करतात, आरती करतात, देवीचा मानपान करतात आणि त्याच्यानंतर मग आपण आपल्या घरी निघून जातो. सर,
या मेळ्यात अर्धनारीश्वर म्हणजेच तृतीयपंथीयांचा साज पाहण्यासारखा असतो. त्यांचा शृंगार, पारंपरिक वाद्यांच्या तालावर धरलेला ठेका आणि भक्तीतली तन्मयता साऱ्या वातावरणाला वेगळंच रूप देऊन जाते.
हे देवीचा बऱ्याच वर्षापासून चालत आलेला, बऱ्याच पिढ्यानपिढी चालत आलेले हे उपक्रम आहे.
अ, तरी अंदाजे किती लोक असे जमतात आपल्या?
आपल्या इथे सर कोल्हापुरातले आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते पुणा पुण्याचे आलेले आहेत, बाहेर गावून पाहुणे आलेले आहेत. कमीत कमी आपली कम्युनिटी म्हणायला गेलं तर हजार पाचशे आपली कम्युनिटी आहे, जोगता कम्युनिटी आहे. आणि त्याच्यानंतर मग बाकीचे आणि बरेचसे भाविक भक्तजन येतात, हजारो लाखोनं पब्लिक जमा होते सर या उत्सवासाठी.
रेणुका देवीच्या मानाच्या पाच जागांची पूजा, पंचगंगेच्या पवित्र पाण्याने अभिषेक, मानपान, आरती आणि संध्याकाळी भवानी मंडपापर्यंतची भव्य मिरवणूक.
आमच्या जोगती परंपरेचा कार्यक्रम आहे. आमच्या कोल्हापूरचे पाच मानाचे कोल्हापूरचे मानाचे पाच जग इथं आपल्या आपल्या जगाच्या घरातून इथं नदीवर येतात. म- पंचगंगा नदीचा देवीला अभिषेक होतोय, परत पूजा केली जाते. परत आमची इथं जगाची पूजा होऊन प्रत्येक जगाचे मानकरी आपल्या आपल्या जगाचा मानपान घेऊन नदीला जातात. नदीची पूजा होते, विडे पूजन होतात, साती अस्त्रांचे सात विडे पूजले जातात आणि मग देवीला अभिषेक, ओटी सोडून नैवेद्य नारळ करून जोगती तिथं ना- आमच्या पद्धतीने आरती करतात. ओटी वगैरे सोडून परत इकडं जगाच्या इथं येऊन आरती करून जग आपापल्या घरी जगाच्या घरी प्रस्थान होतात.
अशा प्रकारे पौराणिक काळापासून चालत आलेला हा भक्तीचा मेळा यावर्षीही कोल्हापूरच्या भूमीत भक्तीच्या लहरींनी ओथंबून गेला.
वर्ष म्हणा, आता रेणुका किती वर्षाची आहे आपल्याला माहिती आहे का? देव कधी आला कधी गेला? जेव्हापासून इथं ही जोगती परंपरा चालू आहे, देवी हे जग परंपरा चालू आहे, तेव्हापासून ही देवीची धार्मिक विधी चालू आहे.